डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विटंबना व संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा बिरसा मागणी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे व संविधानाचे अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा जिल्हा यांना देण्यात आले यावेळी बिरसा फायटर्स चे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची व संविधानाची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे व जाती जातीत तेड निर्माण करण्याचे काम केले आहे या घटनेचा आम्ही बिरसा पॅटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो समाजात द्वेष पसरविणाऱ्या अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करून शिक्षा झाली पाहिजे तसेच अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना वाचविण्यासाठी काही सत्ताधारी लोकप्रतिनिधी मदत करतात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अवमान समजता आदिवासी व आंबेडकरी जनता संविधानावर नाहीत कट भडकवली तशीच दंगल या समाजकंटकांना महाराष्ट्रात भडकवायची आहे तसेच दलितांच्या अटकेची आणि दलित वस्तीवर सुरू असलेल्या कोंबिंग ऑपरेशन तात्काळ थांबवावे तसेच दलित बांधवांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे तरी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा सरकारला बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे उलगुलान टुडे न्यूज साठी संदीप धूम शाहदा